Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकवीस जून शुक्रवार दोन हजार चोवीस वटपूर्णिमा म्हणजेच वटसावित्री व्रत तिथी, पूजा साहित्य, कोणत्या रंगाची साडी घालावी व त्याचे काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
ज्येष्ठ महिना आला की महिलांना वटपूर्णिमा ह्या सणाचे वेध लागतात. वटपूर्णिमा ह्या दिवशी महिला उपवास करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आपल्या वैवाहिक जीवनातील येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपूर्णिमा हा सण विवाहित महिला साजरा करतात. वटपूर्णिमा या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. वटपूर्णिमा तिथी एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार सकाळी सात वाजून एकतीस मिनिटापासून बावीस जून दोन हजार चोवीस शनिवार सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत आहे. पूजा साहित्य. आजकाल वेळेअभावी आपल्याला वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर घरीच वडाच्या झाडाची फांदी आणून कुंडीमध्ये लावून कुंडी पाटावरती ठेवून कुंडीवर स्वस्तिक काढून पाटाभोवती रांगोळी काढून पूजा करू शकता. जर शक्य असेल तर वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करू शकता. एक स्टीलची प्लेट किंवा ताट, पाण्याचा गडू, हळद कुंकवाची कोयरी, तुपाची फुलवात, निरांजन, पान सुपारी, कॉईन, पंचामृत, साखर, कापसाची माळ, अगरबत्ती, गूळ खोबरे, कापूर, सुती धागा गुंडाळण्यासाठी, ओटीचे सामानामध्ये ब्लाऊज पीस, गहू, आंबा, फुलं. वटपूर्णिमा ह्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी? वटपूर्णिमा ह्या दिवशी महिला छान जरीची साडी नेसून दागदागिने घालून नटून थटून वडाची पूजा करायला जातात. पण ह्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी? तर लाल, हिरवी, पिवळी, नारंगी, जांभळी, निळी, केशरी अशा रंगाची साडी नेसावी. पण चुकूनसुद्धा पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी नेसू नका. आपण ज्या रंगाची साडी नेसाल त्या रंगाचे आपण बांगड्या घालू शकता. वडाची झाडाची पूजा सोप्या पद्धतीने कशी करावी? वडाच्या झाडाजवळ जाऊन प्रथम गडूमधील पाणी घालावे, हळद कुंकू वाहावे, ओटी भरावी, प्रसाद म्हणून पंचामृत, साखर, आंबा, केळी ठेवावी. मग सुती धागा घेऊन वडाच्या फांदीमध्ये अडकावावा व तीन किंवा पाच प्रदक्षिणा घालत धागा झाडाला गुंडाळावा.
पूजा झाल्यानंतर प्रार्थना करावी की आपल्या पतीचे आरोग्य चांगले राहू दे, दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, तसेच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्याचे निराकरण व्हावे. वटपूर्णिमा तिथी महत्त्व. वटपूर्णिमा ह्या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान ह्याचे प्राण यमराजा ह्यांच्याकडून परत आणले होते. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे व वडाचे झाड हे दीर्घायुषी आहे. तसेच वडाच्या फांद्यांमध्ये सावित्रीचा वास आहे. ह्या दिवशी काही जण संपूर्ण दिवस उपवास करतात किंवा काही जणी पूजा होईपर्यंत उपवास करून गोडाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. वटपौर्णिमाचे व्रत व पूजा केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.